बनून राहण्यासाठी, सेलिब्रिटी बनून राहण्यासाठी तुम्हाला किती मेहनत करावी लागते हे आज तुम्हाला आजचा व्हिडिओ बघून कळेल. तर वेळ न दवडता तुम्ही लवकर झटपट हा व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.
रायाला काही गुंडांनी पळवून नेलाय.
तर मित्रांनो, जयचे गुंड रायाभाऊला जमिनीमध्ये पुरतात. त्याचा जीव घेण्यासाठी त्याला जिवंतपणे गुंगीचं औषध देऊन जमिनीमध्ये पुरतात आणि त्याला मारण्याचा कट या ठिकाणी रचतात. तर या सगळ्याचं शूटिंग कशा प्रकारे झालं, किती चॅलेंजिंग हे काम आहे. आर्ट डिपार्टमेंटचं काम खूप महत्वाचं आहे, यामध्ये खूप मेहनतीचं काम आहे. दिग्दर्शकाचं कौशल्य सगळ्यात महत्वाचं आहे. हे चित्रीकरण कसे झाले ते बघा.
मारे तो चिंगारी निकलती अपना
चिंगारी निकल. मला तेच आठवलं होतं, ते पत्थर म्हणले ना सर ते.
पत्थर पे पत्थर मारे तो चिंगारी निकलती. राया भाई को किसी ने गाड़ी तो उसकी
गँग तो सुबह से तयार है.
खरं तर अशा प्रकारच्या सीनचे चित्रीकरण करणे हे खूप चॅलेंजिंग काम असते, कारण की रोजच्या पेक्षा हा सीन वेगळा आहे आणि खूप इम्पॉर्टंट असा हा सीन आहे.
ही कुठली फॅशन रे? अच्छा, मतलब नवीन पॅन्ट आणली आहे.
ये भी स्टाइल है.
हा, सो जाओ.
थोड़ा आगे आगे.
अरे मला वाटलं रेसच आहे.
<laughs> पोत्याची शर्यत. तर या सीन मध्ये विशाल निकमला म्हणजे राया भाऊला जमिनीमध्ये पूर्णपणे जायचं होतं. किती वेळ या सीनचे चित्रीकरण होईल ते सांगता येत नाही. पूर्णपणे तेवढा वेळ फक्त डोकं वर राहणार होतं, पूर्णपणे शरीर हे जमिनीमध्ये गाडलं जाणार होतं. तर हे खूप पेशन्सचं काम होतं आणि खूप म्हणजे यामध्ये खूप जास्त सहनशक्ती असणं खूप गरजेचं होतं. तर हे काम राया भाऊने कशा प्रकारे केलं आणि ह्या सीनचं चित्रीकरण कशा प्रकारे झालं हे आपल्याला आज बघायचं आहे.
तर अशा प्रकारे आम्ही शूट करतोय. रायाला काही गुंडांनी एका वेशीवरती.
तुला उठता येईल का? उठना तो पड़ेगा. देखते ना. तुला उभं राहायचं.
जेव्हा डंकी, डिफिकल्ट आणि मंजिरीताई रायाभाऊला शोधताय तेव्हा त्यांना माहित नाही रायाभाऊ कुठे आहे. फक्त रायाभाऊ गायब झालाय, पण तो कुठे आहे कळत नाही. त्या ठिकाणी रायाभाऊची बाईक सापडते, तिथून जवळच आम्ही रायाभाऊला शोधत असतो, तिथे जय येतो. मग नंतर रायाभाऊचा हात जमिनीतून बाहेर येतो आणि जयला पाडतो आणि स्वतः उभा राहतो. अशा प्रकारचा हा सीन आहे. जोरात रायाभाऊ जमिनीतून असा वर येतो आणि जयला दाखवतो की मी जिवंत आहे, मला अजून कोणी मारू शकत नाहीये. अशा प्रकारचा हा खूप उत्तम सीन आहे.
वरती आलं.
काय जवळ आलं?
पाय असे असं ठेवलं तर बरं.
लांब ठेवले तर जवळ होईल.
ठीक आहे. देख मला शेवटी उठायला तो हात ठेवूनच मला उठावं लागेल.
हे ठीक आहे ना?
हा, एक हात पाहिजे तर खालीच ठेव.
डाल डालो, मट्टी डालते रहो, मट्टी डालते रहो, तुम मेरा फेस मत देखो.
काय होणार, सरळ असेल ना सर, कमी आता इथे तुम्हाला भरावं लागणार ना.
ओ पोलीस, तुम्ही बघत तुमच्या समोर काय चाललंय?
एवढं सरळ असेल तेवढं मला वाटतं इथे आहे.
नाही रे, तरी काय होणार माहिती आहे का तुम्हाला? खूप वरती येणार, डायरेक्ट खड्ड्याच्या वर येणार.
ही सगळी गडबड चालू असताना डंकीचं काहीतरी वेगळंच चालू आहे.
मला माहित नाही काय चाललं.
हाँ सच्ची से फिर क्या, अभी बारिश ने अपना साथ नहीं दिया.
तोंड बंद कर.
ऊपर ऊपर.
तुझा हात पाहिजे तर जसा प्रेशर येईल त्याप्रमाणे.
काय करतो डंकी?
उधर अभी कुछ तो डालना, उधर ऐसा कुछ तो डालो ना, तो किया था वो.
जयला इथे उभं करू ना आपण.
हाँ.
सर अभी प्लाई तो डालना नहीं है, बाद में तो बुझा ही देंगे सर.
मित्रांनो, मी व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलाय कारण बराच मोठा व्हिडिओ झाला असता. खूप मोठी प्रोसिजर आहे ही, इतकं मोठं काम आहे, इतकं मोठं टास्क आहे हा.
ये किडे बहुत है, ये किडे ये इधर कीड़ा है, कीड़ा दे.
हाँ भाई, किधर है?
Bye bye.
उठता येईल ना तुला? जेवढं बेर होईल मला तेवढं सांग.
हा, जेवढं होतं तेवढं कर.
त्याला उभा करेल तिथे, तो पाय पकडलाय सपोज.
मित्रांनो, मी इतका व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करतोय, पण तुम्ही विचार करा, इतका वेळ राया भाऊ त्या मातीमध्ये पुरून बसलेला होता.
आजा तू ऊपर चलेगा, ट्राय तो कर.
नहीं नहीं, बाजू में ना.
देखते बघूया तर किती वजन आहे.
अनिकेत, एक मिनिट.
पाय ठेवून बघ.
एक इथे काय आहे?
हे बघ, हे बघ, थोडा इथे पाय ठेवलास तर हा जो आहे ना इथे प्लाय आहे, पण तो
इथे काय नाही. हा, तिकडे पाय आहे माझा. इथे पाय आहे, इथे पाय आहे.
हा हात तो पाय पकडायचा.
हातासाठी खूप लागेल.
हा ठीक आहे, चल.
हा मग एवढा एक पाय आणि दुसरा पाय त्याला हा
हे इथे आहे ना?
इकडे थोडा तिकडे जा.
प्रेशर दे. करेक्ट.
इथे इथे अजून इथे ये. असं घे.
हे
हा मांडी पण बेरे बोले.
ओके. हाँ, एक्शन पे मैं वो देता हूँ पीछे.
ये देख, एक्शन पे तेरा वो पैर उसके हाथ में.
हाँ, और मैं निकलने के और ए
ओके, ये ओके बघितला आणि तू ठाप तिकडे पडला,
सोडवला आणि तिकडे.
तिथे पडला नाही, त्याने तुला ढकलला, त्याने तुला हाताने पुश केला, तू उधर जाके गिर.
अच्छा, ओके ओके, गिर जाओ नीचे, कपड़ा या खड़ा रहूं?
हाँ चलेगा, हाँ चलेगा, गिर. और एक ब्लॅक शर्ट है.
ए
काढ.
नहीं है.
हा हा, आलो आलो
बाय
सुन ना,
आलो आलो, कळलं मला हो.
डिफिकल्ट.
धडपडू का फक्त? पडत नाही मग.
हे बघ गांडूळ कसं
हा हा
धडपडू का?
हलतंय.
पडत नाही.
काय काय
चालेल, धडपड धडपड तिकडे जाऊन.
हा, आउट हो जाऊ.
गांडूळ गांडूळ बघित.
हा ए ओके, हा नाही नाही, इधर ये किसन, इधर ये,
गांडूळचा
गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र असतो भावांनो, कळलं का?
इधर इधर ओके मंजरी तिथे वळली.
त्यामुळे हे आपल्या घरचे मित्र आहेत.
ओके, आवाजाबरोबर ह्याच्या हा सोड, थाप फेकला,
म्हणजे रे एकदा वळण्याच्या मार्कवर आहे, ब्लॉक पण बघ सगळे दिसतायत ना. आणि हा
गांडूळचा क्लोज भेटला.
इधर डाल राय.
त्याच्या.
मंजिरी काय आहे? राया तिथे आहे म्हणून बरं नाही वाटत मग?
मला बरं नाही वाटत आहे.
अच्छा का, तब्येत बरी नाही, आराम कर. ये क्यों है?
और उसके ऊपर कुछ मिट्टी विट्टी लगा दे, अंबर पाउडर लगा दे उसमें.
हाँ, अंबर पाउडर.
नहीं नहीं, कान में उसके रुई डाला है ना.
दिसणार है ना.
अरे नहीं, मट्टी बिट्टी लगा देंगे.
या बाजूला पण टाक पटकन, चल.
उसके ऊपर अंबर पाउडर लगा अभी रुई पे.
रोया रोहित, रोहित कोण है? कुणाल अंदर डालना कापूस.
Hi, how are you?
Fine. तुम्हीच बघा राया भाऊ आता किती वेळ जमिनीमध्ये आहे.
आम्ही त्याला सांगितलं माती खा, अख्खा मातीत गेला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
सादळलेली माती दे ना.
अरे
माती दे मला फक्त, माती. सुका सुका इथं सुपरवाला सादळलेली माती दे ना. राय तोंड बंद कर. ये भी ले लो. तोंड बंद कर. ए रेडी राहा सगळ्यांनी, बाकी सगळे आउट व्हा.
चलो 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 भाई, हटो हटो, बाकी सब हटो.
चलो आउट. चल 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 चल. प्रकारे राया हा पूर्ण जमिनीमध्ये गाडल्या गेलेला आहे. आमच्या दिग्दर्शकांनी पूर्ण त्याला जमिनीत गाडले आहे. आमचा राया बिचारा पूर्ण खड्ड्यामध्ये.
कपडे बदलतोय टेक मध्ये.
काय होतं ते? मासा इकडे. मित्रांनो विचार करा, आपल्या डोळ्यात थोडीशी जरी धूळ गेली तर आपल्याला किती चलबिचल होते. डोळ्यातला तो छोटासातला छोटासा कचरा बाहेर काढण्यासाठी आपण किती मरमर करतो. पण इथं राया भाऊला आपल्या डोळ्याला हात पण लावता येत नाहीये. पूर्ण अंगावर माती टाकली आहे. कुठे जर कानात नाकात माती गेली तर त्याला काहीच करता येत नाही. त्याचा हात पण जमिनीमध्ये आहे. आपल्याला आपला हात असतो ना, पटकन आपण डोळ्याला असं चोळतो वगैरे, पण ते सुद्धा राया भाऊला करता येत नाही आता.
ये कोने में जाना, कोने में.
काय रे, कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय? तुझा मोबाईल पडला तर मग काय होशील?
अरे किती मोठा मासा आहे बघ ना.
मासे बघतोय तू ह्या डबक्यामध्ये, तिकडं काय चाललंय ते बघ.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखे.
इथं राया भाऊ स्वतःला जमिनीमध्ये पुरून घेतोय, सीनसाठी इतके प्रयत्न करतोय, इतके कष्ट करतोय आणि आमच्या डंकी भाऊला त्या डबक्यातले मासे बघण्यामध्ये इंटरेस्ट आहे. मित्रांनो बघा, इतके वेळ हा जमिनीमध्ये राया भाऊ डोक्यावरून पूर्ण माती दिग्दर्शक टाकतायत सीनसाठी. सीनसाठी हे सगळं चालू आहे. इतके एफर्ट्स हा सीनसाठी राया भाऊ घेतोय, दिग्दर्शक सुद्धा इतके एफर्ट्स घेत आहे. बघा तुम्ही, म्हणजे मी तरी स्वतःविषयी सांगतो की इतकं तरी मी नाही करू शकत. मला इतके पेशन्स नाही आहे की ती इर्टिगा गाडी असती त्यातले मागच्या सीटवर जाऊन बसल्यावर मला सोफेकेट होतं. तर या जमिनीमध्ये राया भाऊ इतक्या मातीमध्ये गाडून घेतोय, तर त्याला किती पेशन्स लागत असेल. त्या गाडीमध्ये मागं दरवाजा नाहीये, त्यामुळे मला सोफोकेट होतंय. पण इथे तर पूर्ण जमिनीमध्ये पुरल्या जातोय राया भाऊ. फक्त एक हात छोटासा आणि डोकं बाहेर आहे फक्त.
उसको गंदा कर अंबर पाउडर से.
मुंह नाक ढकलो और उसमें मिट्टी डालो. मुंह और नाक.
सगळा व्हिडिओ काढतो, फोटो नाही काढले.
फोटो काढ ना.
नाही थांब, तू नाक ना मी तुझ्या नाकावर टाकत नाहीये काही. डोळे बिळे बंद करा. मट्टी दे, मट्टी दे.
ही शेवटची पोझिशन तर इतकी भयानक होती. फक्त नाकपुड्या बाहेर आहेत श्वास घेण्यासाठी, बाकी शरीराचा कुठलाच भाग बाहेर नाहीये. तुम्ही स्वतःला इमॅजिन करून बघा, कुठल्या अंगाला खाज आल्यानंतर आपल्याला हात बाहेर काढता येत नाहीये, इतक्या आपण जमिनीमध्ये आहोत पुरलेलो.
चल, झोप.
नाक आणि तोंड दुसरीकडे टाका वरून.
आता ओके.
जरा वरती का, वरती नाक बंद, काय प्रॉब्लेम नाही, नाकावरती घ्या.
हे उपरले.
नाकावर ना, हा तोंड चालेल, नाक तर बंद करा. हा बस, रेडी.
और ऊपर ले. डोळे बंद कर. मट्टी दे. नहीं जाएगा नीचे.
ओके ओके, कंटिन्यू टाका माती. टाका, जास्त टाका, चालेल.
अजून टाकू शकता सर, मी कम्फर्टेबल आहे. तोंडावरती पण टाका ना, तिकडे पण टाकू शकता.
नाही झालंय, भरलंय.
धरले.
जरा ठीक आहे, त्या नाकावरती मी टिश्यू ठेवलाय. आउट. चल जाईल. ऐक रे, ऍक्शनला 15 घेतील तिथे जाईल. तू ऍक्शनला किक मार, हा उभा राहा. ओके, आणि हे सगळं सगळं कर आणि मग तू अख्खा डायलॉग बोल.
तुझा मी पर्दाफाश करणार.
तुझा मी ते याला वेगळं लागणार प्रोमोला.
अतिशय
यही लाईन ले,
प्रोमो पे ऐसा है की मिस फायरच्या घरच्या समोर तुझा पर्दाफाश करणार.
वही लाईन ले जो प्रोमो में है, वही सीन में यूज होगा. ओके, चल आता तू किती खाली बसलाय?
मिस फायरच्या अख्ख्या घरासमोर.
जगह पे जाओ सब लोग.
ये कान में है ना?
एक कानातली रुई काढा. चला पकडो.
रुक, मेरे हाथ साफ है, मैं रुई निकालता हूँ. दोनों निकाला.
त्याच्या डोक्यावरती वगैरे सगळी माती ठेवा, ठेवा, हळूहळू ठेवा.
थांब रे यार, पाणी उडन वर, थांब. आता रायाभाऊ जमिनीतून जोरात वर येतो आणि म्हणतो रायाभाऊला मारणं इतकं सोपं नाहीये, रायाभाऊला मारणारा अजून जन्मलेला नाहीये. हा सीन आहे. तर त्यासाठी रायाभाऊच्या अंगावर माती टाकण्यात आली होती आणि तो ती माती झटकत अचानकपणे जमिनीतून बाहेर येतो, अशा प्रकारचा हा सीन आहे. तर मित्रांनो, बघायला इतकं सोपं वाटत असलं तरी तो सीन चित्रीकरण करताना किती कष्ट लागले, ते चित्रीकरण करताना सगळ्यांचं किती कौशल्य आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. रायाभाऊसाठी तुम्ही नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
माझ्या समोर एवढी टाकली आहे तोंडात.
ते अंबर पावडर गेले. ते भाई डायरेक्ट पाणी घेतो ना, ते पुसू नको.
थांब थांब, हे काही पुसू नको.
तुझं काय नाही ना.
परत आहे नाही.
आता काही करू नको, कंटिन्युटी राहू दे. फक्त हे चूळ भर.
अपना राया भाई कैसा लग रहा है?
एक नंबर, सुट्टी नाही.
घ्या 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 माईक.
अरे
आकाश गिरीला सांगतो, आता समोर कोण आजारी पडला, आपण काय करतो, ठीक आहे,
ये है हमारे गरीबों का राया भाई.
ह्याच्या हाईटनुसार तो वरून
तर मित्रांनो, सीनमध्ये मी सुद्धा असल्यामुळे मला तुम्हाला पूर्णपणे दाखवता नाही आलं की रायाभाऊ जमिनीतून कशा प्रकारे बाहेर आला. पण माझा उद्देश हाच आहे की चित्रीकरण कशा प्रकारे होते मालिकेचे हे तुम्हा सगळ्यांना दाखवावे, की कशा प्रकारे सगळ्यांची मेहनत असते आणि कशा प्रकारे तुम्हाला हे सीन इतके सोपे वाटणारे चित्रीकरण करताना किती अवघड असतात हे तुम्हाला दाखवावं हाच माझा उद्देश आहे. तर तुम्ही मित्रांनो सगळ्यांनी हा व्हिडिओ नक्की सगळ्यांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, चित्रीकरणाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
इथं पोलीस होते, पोलिसांच्या समोर हे सगळं घडलंय, पण पोलीस काही म्हणालेच नाही.
काय म्हणणार, स्टोरीची रिक्वायरमेंट होती ना.
मैं इतना सुंदर क्यों हूँ यार, कोई तो वजह होगी.
बचपन से.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. राया भाऊचे म्हणजेच विशाल निकमचे एफर्ट्स तुम्हाला कसे वाटले, सगळ्यांचीच किती मेहनत होती आणि किती किचकट हे काम होतं. पाऊस पडत होता बाहेर आणि पावसामध्ये कोरडी माती मिळणं शक्य नव्हतं, पण तरीही ती माती शोधून काढली, थोडीफार ओली होती, त्या मातीमध्ये राया पुरून राहिला आणि पूर्ण सीन त्याने दिला. तर तुम्हाला एफर्टबद्दल काय वाटलं ते कळवा आणि कमेंट नक्की करा, व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि असंच आम्हाला प्रोत्साहन देत राहा, म्हणजे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत राहू. तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.